गणपती मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार, मी जतीन नाईक, गोष्ट एक सफर या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक तुमचं सकाळ सकाळ स्वागत आहे. आजचा दौरा आहे आपला सरसगडला. आज आपण तुम्हाला सरसगड दाखवायला नेणार आहोत. खूप दिवसानंतर हा ट्रेकिंगचा प्लॅन झाला आहे. असं काय फिक्स नव्हतं, पण सगळे मित्र बोलले की चला जाऊया ट्रेकला. मग स्टार्टिंग पाऊस पण सुरू झाला कालपासून, म्हणून आज आपण केला ट्रेकचा प्लॅन. तर आज आपण जाणार होतो सरसगडला. सकाळपासून खूप पाऊस होता म्हणून मी तुम्हाला काय दाखवू शकलो नाही, पण आता पाऊस कमी झाला आहे म्हणून मी आता स्टार्ट केलं आहे. जसं जसं होईल तसं तसं मी तुम्हाला दाखवेल. व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघत बघत राहा. चला तुम्हाला पुढे पुढे भेटू. आत्ताच जस्ट आम्ही पोचलो आहे पालीला. आता आम्ही जरा जाऊ पालीच्या बाप्पाचं दर्शन घेऊ. अष्टविनायकमधून एक येणार हा गणपती बाप्पा, त्याचं आता दर्शन करू आम्ही. गर्दी काही एवढी वाटत नाहीये, बघू.
इथून पालीच्या गणपतीचे दर्शन करून या साईडने इथून सरळ आलं की एक लेफ्टला फाटा फुटतो. इथून सुरू होतो वर सरसगड. बाईक पार्किंगला जागा आहे इथे बाजूला, तरी आम्ही इथेच केली आहे. आणि हा थोडासा गडाचा नकाशा. सरसगडावरनं दिसणारा हा पूर्ण पालीचा परिसर बघू शकता, किती छान हिरवागार निसर्ग दिसतोय. आणि अशा पावसाळ्यात रम्य वातावरण, धुके चादर बघ काय पसरली आहे. अशा या मस्त निसर्ग बघायला आम्ही पावसात ट्रेक करतो. बघा, आमच्यासारख्या ट्रेकर लोकांना अजून काय हवं असतं, हा निसर्गरम्य वातावरण आणि ही ग्रीनरी. ट्रेक असा हार्ड नाही एवढा, पण कसं एकदम चढून चढून जायचं आहे ना, म्हणून थोडं दमचाक करतोय. आणि पाऊस पण थांबलाय, हवा पण थोडी येत नाही, पण थोडं दम लागतोय. बाकी ट्रेक खूप इझी आहे. हा बघताय निसर्गाचा चमत्कार. गडाला पूर्ण ढगांची चादर ओढून घेतली आहे. इथून तिथं भारी दिसते, वर गेल्यावर काय मजा येईल. याचा आनंद घ्यायचा तर तुम्ही नक्की सरसगडाला भेट द्या, नक्की.
इथे एक गुफा आहे, जशी तुम्ही कलावंतीन दुर्गामध्ये बघितलीत तसं हे सरसगड येथे गडाच्या म्हणजे पोटाची इथे असणारी अशी ही गुफा. आत खूप आहे, किती तुम्ही छान ट्रेक असाल तरी आतमध्ये सापांची खूप भीती आहे, म्हणून जावाल तर बघून जावा, टॉर्च सोबत ठेवा पण बघून जावा. आता पावसाचा काळ आहे म्हणून मी आज जात नाही, नाही तर जाऊन बघितलं असतं. काय निसर्गाचा चमत्कार आहे, कातळात कोरलेल्या पायऱ्या. महाराजांच्या काळातली मावळ्यांची कमाल होती. सुरुवातीला सोपा वाटणारा किल्ला हळूहळू अवघडच चाललेत. अशा या कातलात कोरणाऱ्या शिड्या, काय कमाल होती महाराजांच्या काळात. बघा या शिड्या, या 96 शिड्या चढून आल्यावर दिसतात ते आपले दोन बुरुज अजून पण शाबूत आहेत बघा. आणि त्यानंतर हा बघा, हा आहे तो दिंडी दरवाजा. मुख्य दरवाजा त्या साईडला आहे आणि हा बघा दिंडी दरवाजा दगडांनी कोरलेला आहे बघा, दगडांमध्ये वर त्रिशूळचं चिन्ह दाखवलंय. आणि हा बघा दरवाजा, त्या काळातले दरवाजे बघा असे होते, खिळे टाईप लागणारे, म्हणजे कोणी दरवाजा तोडून येऊ शकणार नाही अशा प्रकारचे दरवाजे होते. आणि हा आता दिसतात ह्या देवड्या, देवड्या म्हणजे त्या प्रकारच्या मावळ्यांना, रक्षकांना झोपायला, विश्रांती करायला जागा असणारी ही जागा. बघा किती मोठी जागा आहे. इथे आरामशीर तुम्ही आलात तर राहून खाऊ शकतात, आराम करू शकतात. जय शिवराय मित्रांनो, जर तुम्हाला सरसगडाला भेट द्यायची असेल तर तुम्ही बाय रोड येत असाल मुंबई नाही तर पुण्यावरनं, तर प्रथम तुम्ही पालीला या, पालीला बाप्पाचं दर्शन करा. मग तिथून तुम्ही 5 मिनिटावर एक फाटा पडतो, तिथून सरसगड सुरू होईल. नाहीतर तुम्हाला ट्रेननी यायचं असेल तर नागोठणे स्टेशन आहे, तिथे उतरा, तिथून रिक्षा नाही तर टमटम भेटेल, तिथून तुम्ही तसं येऊ शकता. नॉर्मल ट्रेक इझी आहे, पण जर जास्त पाऊस असेल तर जरा टाळा. बाकी ट्रेक खूप छान आहे, बिगिनरसाठी पण खूप मस्त आहे. मग जसं जसं आम्ही पुढे जाऊ तुम्हाला सगळं मी दाखवेल. चला पुढे भेटूया आपण.
हे बघा, त्या काळाची पाण्याची टाकी, म्हणजे वर्षानुवर्ष पाणी जपून वापरता यावं म्हणून अशी टाकी आतमध्ये गेली आहेत. आता सध्या पाणी पिण्यायोग्य नाही आहे, पण त्या काळी पाणी तुम्ही भरपूर प्रमाणात तिथे पाणी होतं तेव्हा. किती छान बांधणी केली आहे बघा. तुम्ही गडावर येत आहेत तर गडाचा आनंद घ्या. विनंती करून असं काही घाण करू नका, गडांची लाज पण वाटेल आम्हाला. तुम्ही गडावर येत आहेत, तुमच्या एवढं अंगात मेहनत असेल तर गड साफ करा, गड संवर्धन करा, पण अशी काही घाण करू नका. आणि तुम्हाला राहायची इच्छा असेल तर इथे तुम्ही स्वतः चटई वगैरे चादर घेऊन राहू शकतात, चुलही मांडू शकतात, जेवण वगैरे. ही किती छान जागा आहे बघा, राहण्याची किती उत्तम सोय आहे, किती मोठी जागा आहे, किती जणही राहू शकतात इथे. हा बघा, हा आहे तो सरसगडाचा महादरवाजा. हा ढासळला आहे बघा, हा ढासळला म्हणून इथे सहजा कोणी येत नाही. सो आता आम्ही पोचलो बाले किल्ल्यावर. जास्त काही हार्ड नाही वाटलं. आणि हे आहे केदारेश्वर महाराजांचं मंदिर.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. सो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, तो तर माझा हक्कच बनतो, तुम्ही लाईक करणारच मला माहिती आहे. जर काय चुकून माकून काय बोललो असेल, काय राहिलं असेल तर समजून घ्या. मी ज्या माझ्या परीने जेवढं होईल तेवढं तुम्हाला मी सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला आवडला असेल हा ब्लॉग आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा आणि प्रत्येकाने आपल्या राजांसाठी एक तरी कमेंट करा, एक कमेंट प्लीज आपल्या राजांसाठी. आणि होईल तेवढी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे लोकांपर्यंत पोचेल. आणि असेच जर ट्रेकचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी प्रत्येक संडेला जसं जसं होईल माझ्याकडून होईल तसं मी ब्लॉग टाकत जाईल. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काळजी घ्या, खुश राहा. ओम साईराम.